शिवसेना पक्षप्रमुख उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या वाढदिवसानिमित्त प्रभाग क्रमांक सहा मधील मरीआई चौक येथील देवीची आरती करण्यात आली.
शिवसेना ठाकरे गटाचे पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांचा शनिवारी वाढदिवस होता. या निमित्तानं प्रभाग क्रमांक सहा मधील शिवसेनेच्या वतीनं उद्धव ठाकरे यांच्या दीर्घायुष्यासाठी मरीआई चौक येथील देवीची आरती करण्यात आली. यावेळी उद्धव ठाकरे हे पुन्हा मुख्यमंत्री व्हावेत अशी प्रार्थना करण्यात आली.
महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री व शिवसेनेचे प्रमुख माननीय उद्धवसाहेब ठाकरे यांच्या वाढदिवसानिमित्त आज आम्ही इथं मर्यादा चौकातील देवी मंदिरामध्ये अभिषेक करून, आरती करून त्यांच्या दीर्घायुष्यासाठी व राजकीय भागासाठी आम्ही शुभेच्छा दिला. आणि त्यांनी जे कोरोना काळात या महाराष्ट्र जनतेला जे संदेशामार्फत काम केलं, त्या जगाच्या पातळीवर त्यांचं ते काम हे आवर्जून उल्लेखनीय झालेलं आहे. अशा नेत्यास आमच्यातर्फे वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा.
या प्रसंगी भारतीय विद्यार्थी सेनेचे जिल्हा प्रमुख लहू गायकवाड, दत्ता खलाटे, चंद्रकांत पवार, औदुंबर जगताप, तानाजी निंबाळकर, दत्तात्रय निर्मळ, आतिश मेद्रे, सैफन शेख, अनिकेत लामतुरे, सैफन सय्यद, बाळू गवळी, कैलास चौरे, बालाजी हावळे, दादा गणेशकर, अरुण जाधव, विष्णू कोंडे, राजू कोप्पा, अर्जुन गायकवाड, सोनल भोसले, संभा पांढरे, अप्पा पवार यांची उपस्थिती होती.